आईचा हात सत्य घटनेवर आधारित. पुण्यातील एक छोटं कुटुंब. आई, वडील आणि दहा वर्षाचा मुलगा आर्यन. वडिलांचं अकस्मात निधन झालं आणि घराचं सगळं ओझं आईवर आलं. आई घरकाम करून, लोकांच्या कपड्यावर इस्त्री करून मुलांना शिकवायची. एके दिवशी शाळेत पॅरेंट्स डे होता. सर्व मुलांचे आई वडील आले होते, छान कपड्यामध्ये, गिफ्ट घेऊन. आर्यनच्या आईने मात्र जुनी साडी नेसली होती. हाताला जखमा होत्या इस्त्रीच्या. मित्रांनी हसून विचारलं, "हीच का तुझी आई?" आर्यन काही बोलला नाही. पण संध्याकाळी घरी आल्यावर तो तिच्या मांडीवर बसला आणि म्हणाला, "आई, तुझे हात जखमी आहेत. आई, तुझे हात जखमी आहेत, पण माझं भविष्य सुंदर आहे. पण माझं भविष्य सुंदर आहे. हे तुझ्यामुळेच, हे तुझ्यामुळेच." त्या रात्री आई रडली, पण त्या रडण्यात गौरव होता, कष्टाचं सोनं होतं. ही खरी गोष्ट एका सामाजिक संस्थेने नोंदवलेली आहे. आईचा हात या मोहिमेतून अनेक महिलांना मदत.